नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून नेहमीच विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाचे टाईम टू टाईम अपडेट्स आपल्याकडनं दिले जातात. त्याच पद्धतीचं एक महत्त्वाची सूचना ही सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर आलेली आहे आणि तीच जी काय सूचना असेल तर त्या संदर्भामध्ये आपण हा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. तर विषय असा आहे आजच्या या व्हिडिओचा की महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी प्रामुख्यानं अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंगसाठी, औषध निर्माणशास्त्र म्हणजे फार्मसीसाठी आणि ॲग्रीसाठी अशा वेगवेगळ्या ज्या काय पुढचे जे ॲडमिशन आहेत त्या संदर्भातल्या प्रवेशपूर्व परीक्षा यापूर्वी कंडक्ट केलेल्या होत्या. या झालेल्या परीक्षेच्यामध्ये ह्या ऑनलाईन पद्धतीनं असल्यामुळं याचे जे काय ओ एम आर प्लस तुमचे ऑफिशियल आन्सर की म्हणूया आपण त्याला, त्या संदर्भात पहिल्या टप्प्यामध्ये फार्मसीचं मला वाटतं बावीस ते चोवीसच्या दरम्यान आणि इंजिनिअरिंगसाठी चोवीस ते सव्वीसच्या दरम्यान आपल्याला लॉग इन करून आपली ओ एम आर आणि ॲन्सर कीसुद्धा आपल्याला पाहायला उपलब्ध होती. आता या पुढचा टप्पा म्हणजे रिझल्ट कधी जाहीर होणार आहे आणि तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर सी ई टी सेलकडनं ऑलरेडी एक पब्लिश जाहीर सूचना जी ती जाहीर झालेली आहे. काय म्हटलं सूचनेमध्ये, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत घेण्यात आलेल्या विविध पदव्युत्तर पदवी व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सामायिक प्रवेश परीक्षांचा निकाल जाहीर करण्यात येणार असून संभाव्य तारखा खालीलप्रमाणे. तर आपल्याला जास्तीत जास्त जो काय उत्साह असतो तो कशासाठी की तो एक तर इंजिनिअरिंगच्या सी ई टीचा रिझल्ट कधी जाहीर होणार आणि P C B C E टीचा रिझल्ट कधी जाहीर होणार. मोस्टली सी ई टीमधून जास्तीत जास्त मुलं जे जातात ते या परीक्षांना जातात. त्यानंतर काही अंशी जे तर नर्सिंग सी ई टी पण दिलेले मुलं असू शकतात. तर सगळ्यात पहिले आपण बघूया पी सी एम आणि पी सी बी ग्रुपचा रिझल्ट कधी पब्लिश होते. तर त्याची तारीख जी आहे ते सी ई टी सेलनं ऑलरेडी दिली आहे, दहा जून दोन हजार चोवीस या तारखेला आपल्याला सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपला रिझल्ट जो आहे तो पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा पार्ट आहे, नर्सिंग सी ई टीचा रिझल्ट कधी पब्लिश होईल, तर त्या संदर्भात तारीख जाहीर झालेली आहे, ती आहे सोळा जून दोन हजार चोवीस. म्हणजे साधारण पुढच्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्र C E T through C E T सेलद्वारे घेतलेल्या P C B, P C M आणि नर्सिंग सी ई टी अशा तीनही महत्त्वाच्या परीक्षांचा रिझल्ट जाहीर होणार आहे.
तर या संदर्भाने आपल्याला जेव्हा रिझल्ट पब्लिश होईल तर W W W dot Maha C E T dot O R G या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला व्हिजिट करायचं राहील आणि मग त्या ठिकाणी आपल्याला आपला युजर I D password वापरून लॉग इन करून आपल्याला आपला रिझल्ट पाहता येईल आणि डाउनलोडसुद्धा करता येईल. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय होता, सी ई टी सेलचे रिझल्ट कधी जाहीर होणार त्या संदर्भाने तो आपल्याला मी या ठिकाणी शेअर केला. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी, महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Instituteचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्यापैकी कुणालाही या संदर्भानं काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल ऑनलाईन किंवा ऑफलाईन तर आमच्या Aspire Educare Instituteच्या ऑफिसला नक्की भेट करा किंवा आपण ऑनलाईनसुद्धा संपर्क करू शकता. त्याचे नंबर आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्यासाठी मी देत आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.